नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा माझा बेत बघा, ज्वारी आणि नाचणीची भाकरी, माठाची भाजी, कोशिंबीर, कांदा, टमाटर, दही, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट घालून अशा पद्धतीने मी छान अशी कोशिंबीर बनवलेली आहे. आणि शिवाय इकडे कोथिंबीर वड्या आहेत आणि कांद्याच्या पातीची भाजी आहे आणि चटपटीत अशी पुदिना चटणी आहे. आणि आजची आमटी जी आहे ती मटकीची बनवलेली आहे. अप्रतिम अशी मटकीची आमटी झालेली आहे. आजचा जो बेत आहे खूप सुंदर आहे आणि पुदिन्याची जी चटणी आहे ना खूप टेस्टी झालेली आहे. तुम्ही नक्की बनवून पहा, आपल्या चॅनलवरती आहे त्याची रेसिपी. तर अशा पद्धतीने आजचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे थोडी खरेदी करण्यासाठी. तर बघा, सगळे गणपती जे आहेत ना मंडळाचे, ते सगळे असे बाहेर काढलेले आहेत, म्हणजे आपल्या आपल्या मंडळामध्ये घेऊन जाण्यासाठी. आणि भरपूर असे गणपती असल्यामुळं माझं खरेदीकडे जास्त लक्षच नव्हतं. आणि बघा, ह्या रस्त्यावरून ह्या रस्त्याकडे, दुसरीकडून तिसरीकडे, असे सगळीकडून गणपती येत जात होते म्हणजे, आणि मी ते बघतच होते. तर मला वाटते आज आपल्याला सगळे गणपती बघायला मिळतील. तुम्हालासुद्धा सगळे मुंबईतले गणपती आहेत ना ते बघायला मिळतील. आणि बघा, गणपती जे आहेत ना खूप मोठे मोठे आहेत, खूप डेकोरेशन आहे. आणि मंडळाची जी मुलं आहेत ते एकाच गणवेशामध्ये आहेत, म्हणजे सगळ्यांनी एकच कलरचे कुर्ते घातलेले आहेत आणि छान वाटतं बघायला, खूप मजा येते बघायला. हे बघा गणपती किती मोठा आहे. आता मी सांगू शकत नाही की कोणत्या कोणत्या मंडळाचे हे गणपती आहेत, हे मी नाही सांगू शकत, पण गणपती मी तुम्हाला नक्की दाखवू शकते. आणि मस्त असा पोलीस पारा आहे, सगळे पोलीस रस्त्यावरती आहेत. पोलिसांनासुद्धा भरपूर कामं आहेत, कारण मंडळाची पोरं, मंडळाचे गणपती, कुठे दंगा हंगामा होईल इकडे सगळं लक्ष असतं त्यांचं. आणि अशा पद्धतीने बघा छान वाटते. मुली नाकात नथ, चंद्रकोर, ढोल, ताशा, खूप मजा येते. आणि आता आम्ही लालबागला चाललो आहे, म्हणजे आता तिथेसुद्धा मला थोडं सामान घ्यायचं आहे, म्हणजे भरपूर घ्यायचं आहे. आता मी काय काय मला घ्यायला मिळते तेच मी बघते, कारण गर्दी, ट्राफिक खूप आहे, कारण मंडळाचे गणपती रस्त्यावरती असल्यामुळं खूप ट्राफिक आहे. आणि ट्राफिकमध्ये आता बघू आपल्याला कसं कसं जमते. तर हा गणपती बघा, मला वाटतं हे असं खाली कुठला तरी पक्षी आहे आणि पक्षाचे जे पंख आहेत ना, तर बघा किती छान असे पक्षाचे पंख उडत आहेत. आणि बाप्पा एका पायावरती उभा आहेत आणि सगळ्यांनी असं रेड कलरचं त्यांनी घातलेले आहेत कुर्ते. छान वाटते बघा, मस्त बघा.
तर सगळे गणपती मला असे बघायला मिळतात हां. जेव्हा जेव्हा मी शॉपिंगला जाते ना गणपतीच्या वेळी, तेव्हा मला असे सगळे गणपती मला बघायला मिळतात. आणि लालबागच्या राजाचं सुद्धा इकडे सजावट वगैरे चाललेली आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. तर या गल्लीमध्ये मी ना थोडं फराळचं घेईन, कारण आपल्याला लागेल, कोणी आपल्या घरी येणार ना तर तेव्हा देण्यासाठी वगैरे लागेलच. तर मी इकडे थोडं फराळचं घेत आहे किरकोळ. शिवाय आपल्याला प्लेट्स लागतील, जेवण वगैरे बनवण्यासाठी आपल्याला त्या प्लेट्स लागतील, तर हे सगळं इकडेच मी घेत असते, नेहमी घेते म्हणजे. तर तिथून आता बाहेर पडलो आहे आणि तो गणपती आहे ना पाठीमागून येत येत तिथपर्यंत आता पोहोचलेला आहे. आणि पंख बघा अप्रतिम असे वाटतात. आणि लालबागच्या राजाचं हे डेकोरेशन आहे, खूप सुंदर आणि एकदम धमाकेबाज आहे बघा. वरती गणपती बाप्पांची सोंड आहे अशी छान आणि अप्रतिम केलेलं आहे. लालबागच्या राजाचं जे डेकोरेशन आहे ना, खूप खर्च केलेला आहे आणि खरंच खूप छान वाटतं. असं वाटतं ना तिथे बघतच बसावं. पण आम्हा महिलांकडे कुठे तेवढा वेळ असतो, आपल्याला बाकीची पण कामं असतात. पण तिथे जाऊन मला बघायला मज्जा आली हा खूप. आणि रांगा विंगासाठी पण त्यांनी जागा विगा केलेली आहे, ते पण बघून आली मी. आता मला लालबागच्या राजाला कधी जायला मिळतं बघू. म्हणजे माझ्या घरी पण गणपती बाप्पा गौरी आहे, तर इकडे मी गणपतीसाठी आणि गौरीसाठी वस्त्र वगैरे घेतले, हार वगैरे घेतले. आणि गौरीसाठी मला चुनरी घ्यायची आहे, बघू आता मला कुठे मिळते चुनरी, तर मला तिथे मिळाली नाही. तर आता ह्या साईडला मी इकडे आलेले आहे गणपती ला टेबलावरती ठेवण्यासाठी मी आता इकडे वस्त्र बघत आहे. तर इकडे बघा बाप्पांचं बघा, बाप्पांसाठी बघा इकडे जो त्या झुरमुळे असतात ना चमकीचा कागद, तर त्याचा पाऊस केलेला आहे इकडे. आणि बाप्पांचं खरंच स्वागत जे आहे ना अप्रतिम, म्हणजे विचारायलाच नको. मुंबईकर खूप छान प्रकारे स्वागत करतात बाप्पाचं. बाप्पाचं असो, नवरात्रीमध्ये असो, खूप छान स्वागत करतात. खरंच मी तर अगदी भारावून जाते. आणि हे इकडे हे सुद्धा लष्करींचं सुद्धा केलेलं आहे. आणि सगळे बाप्पा जे आहेत ना ते खूप सुंदर डेकोरेट केलेले आहेत. प्रत्येक बाप्पांचं जी मुलं आहेत ती एकदम तलबेजमध्ये अशी उभा आहेत, म्हणजे बाप्पांना नेण्यासाठी त्यांच्या स्वागताची तयारी अगदी जोरदार प्रत्येकाची चालू आहे. तर आतापर्यंतचे जे मी गणपती सगळे तुम्हाला दाखवले ना ते सगळे नीट बघा हं. अजिबात स्किप न करता तुम्ही बघा, तुम्हाला बाप्पा बघायला मिळतील, सगळेच बघायला मिळतील. आणि काही काही गणपती जे आहेत ना ते खूप मोठे आहेत, त्याच्यामुळे रस्त्यावरती ना ट्राफिक भरपूर होतं. आणि अशा पद्धतीने गाडी काढत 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 काढतच आम्ही असं बाहेर आलेलो आहोत. आणि मोरे साहेबसुद्धा खूप बोर झाले होते ट्राफिकमध्ये, कंटाळले होते. पण आता गणपती बाप्पा आहेत तर आपल्यालासुद्धा तयारी करायची आहे ना. तर मला लाईटचं वगैरे पण घ्यायचं आहे अजून, तर ते सुद्धा बघायचं आहे. आता बघू आम्ही येता येताच ते करू म्हणजे. आणि मला म्हणजे हवं ते काही दिसतच नव्हतं, म्हणजे कारण कसं होतं, आपण दुसरीकडे गेलो ना त्यावेळी तिकडे आपल्याला आपल्याला जे हवं आहे ना ते तिकडे दिसतं, जिथे आपण गेलो ना तिथे आपल्याला ते दिसतच नाही, असं होतं म्हणजे. तर बघू आता काय काय होणार आहे. ॲक्च्युली मला ह्यावेळी खूप तहान लागलेली आणि रस्त्यावरती गर्दी भरपूर होती, कुठे पाणी बिणी घ्यायला जागाच नव्हती. आणि बाप्पा बघा किती मस्त मस्त बाप्पा आहेत ना, सगळ्या बाप्पांचं दर्शन झालं. आता हा बाप्पा आहे ना, तर हा कुठला बाप्पा आहे बरं, मी वाचलं होतं हे बाप्पांचं नाव आणि पाठीमागूनच दिसत होतं, पुढचं मला दिसतच नव्हतं. तर मी खूप उत्सुकता होती मला पुढचं बघण्यासाठी. हे पण बघा बाप्पांचं किती अप्रतिम केलेलं आहे डेकोरेशन त्यांचं, बघण्यासारखं असतं. म्हणजे सगळे बाप्पा बघून मला माझं मन म्हणजे खूप छान वाटलं मला. आणि आता मी इकडे लाईटच्या दुकानामध्ये आलेली आहे, माझ्यासाठी बघते मी डेकोरेशनसाठी मला काही मिळते का, तर काही मिळालं तर ते पण मी घेईन. तर मी बघितलं, मोरे साहेब पण आमचे बघतायत. आता आम्ही दोघेच आहोत, त्याच्यामुळे माझं स्वतःचं शूट घेण्यासाठी कोणीच नाही आहे. मोरे साहेब पण बघतात. आणि इकडे झुंबर बघितले मी, खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे फॅन्सी झुंबर होते, वेगळी वेगळी व्हरायटी होती. तर मला देवघरावरती एक फोकस पाहिजे होता, तर तो मी घेतलेला आहे. आणि झुंबरचा पण बघत आहे. तर इकडे एका विजय सेल्समध्ये पण मी आता इकडे आलेले आहे. विजय सेल्समध्ये पण मी बघत आहे, तिथे मला काहीतरी लागेल. सकाळच्या ब्रेकफास्टची खूप घाई होते ना, तर मी टोस्टर वगैरे बघत होते. तर बघू मला आता टोस्टर आणि अजून काय आवडलं तर ते पण घेईन मी. तर इकडे ओव्हन, ते एअर फ्राय कंडिशनर वगैरे सगळं तिकडे आहे. कॉफीचं मशीन वगैरे पण आहे. पण मी सगळ्या गोष्टी चेक करत आहे. आता बघते मला जे काय आवडेल ते मी घेईनच. आणि अशा पद्धतीने आता शॉपिंग झाली ना की पटकन मग लवकर घरी जाणार, कारण खूप उशीर झालेला आहे. आणि आता मला मला तहान तर लागलीच आहे, पण मला चहाचीसुद्धा तलप आलेली आहे. संध्याकाळची खूप उशीर झालेला आहे आणि कधी एकदा घरात जाऊन चहा घेईन असं झालं आहे मला. तर मंडळी आपला हा व्हिडिओ जो आहे तो आता मी हे विजय सेल्समधून बाहेर आले ना की व्हिडिओ मी आता बंद करणार आहे. तर तुम्हाला आपला जो व्हिडिओ आहे कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येतील, नोटिफिकेशन येईल त्याचं. आणि आता आमचं ऑलमोस्ट म्हणजे झालेलंच आहे. तर मला पृथ्वीने पण मला सांगितलं, मम्मी तुला जे काही आवडेल ना तर ते तू घे म्हणून. तर मी तिकडे घेतलेलं आहे. पृथ्वीने ऑनलाईन पेमेंट केलं आणि मोरे साहेबांनी सुद्धा एक मला टोस्टर छोटं घेऊन दिलेलं आहे. हा मिक्सर तर मी घेतलेला आहे, मी बघत होते फक्त, माझ्याकडे आहे असा.
पीठ वगैरे मिळण्यासाठी आहे माझ्याकडे. तर चला मंडळी, मग आता खूप उशीर झाला आहे. अशा पद्धतीने मग आता आम्ही घरी जायची बिल वगैरे करतो आहे आणि घरी जायची आम्हाला आता उत्सुकता लागलेली आहे. खालीसुद्धा सामान ठेवलेलं आहे, जिथे एंट्री केली तिथे सामान घेणार आणि आता पटकन घरी जाणार.